डॉक्टर, माझ्या मुलाला झटक्याचा म्हणजे अपस्मारचा आजार आहे, तर तो सामान्य जीवन जगू शकतो का? त्याला मी शाळेला पाठवू का? तो सायकल खेळू शकतो का? जर मोठे व्यक्ती असेल तर ते विचारतात की तो ड्राईव्ह करू शकतो का? तर हे असे बरेचसे प्रश्न पालक मला विचारत असतात आणि आपल्याला जर हा प्रश्न असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर सुनील साबळे, मी बाल आणि किशोरवयीन मुला मुलींचा मेंदूविकार तज्ज्ञ आहे. तर मित्रांनो, जेव्हा झटक्याचं निदान होतं तर पालकांना खूप सारे प्रश्न असतात त्या बाळाच्या भविष्याविषयी, त्या आजाराविषयी, तो नॉर्मल जीवन जगू शकतो का, काय काय प्रिकॉशन घेतली पाहिजे. तर आम्ही पालकांना झटक्याचे जे मुलं असतात त्यांना काही मिनिमम रिस्ट्रिक्शन सांगत असतो. तर पहिलं म्हणजे की जे झटक्याचे जे मुलं असतात त्यांना आम्ही सायकलिंग म्हणजे सायकल आणि स्विमिंग आणि पोहणं तर हे शक्यतो टाळण्यासाठी सांगतो. किंवा जर त्यांना सायकलिंग किंवा स्विमिंग करायचे असेल तर कोणीतरी त्यांच्यावर तिथे पाहिजे का, की जर सायकल खेळताना स्विमिंग करताना त्यांना जर झटका आला तर ॲक्सिडेंट होऊ शकतो, त्यांचा जीव जाऊ शकतो. त्याच्यामुळे ते अवॉइड केले पाहिजे किंवा ते करताना कोणीतरी त्यांच्यावर तिथे हवं तिथे पाहिजे. दुसरी गोष्ट पॅरेंट्स विचारतात की माझ्या मुलाला मी शाळेत पाठवू का, त्याचे जे खेळ वगैरे असतात ते खेळू देऊ का? तर हे काही जर मिनिमम रिस्ट्रिक्शन सोडले तर अशी मुलं नॉर्मल जीवन जगू शकतात, ते रेग्युलरली शाळेत जाऊ शकतात. परंतु तुम्हाला शाळेमध्ये टीचर्सला त्यांना त्याच्या आजाराविषयी माहिती देणं गरजेचं आहे. कारण की काय होतं की झटका आला तर बरेच काही वेगवेगळे चुकीच्या गोष्टी बाकीचे लोक किंवा ज्यांना झटक्याविषयी माहीत नसतं त्या पेशंट्सवर करतात आणि त्याच्यामुळे पेशंटचा जीव धोक्यात येऊ शकतो. तर त्यांना तुम्ही कल्पना द्या की जर झटका आला तर त्याला झोपून ठेवणे, तोंडात काही चमचा पाणी न टाकणे, एका डाव्या कुशीवर करणे आणि काही वेळेस झटके जर पाच मिनिटापेक्षा जास्त असेल, जास्त वेळ चालत असेल तर इमर्जन्सीसाठी काही नाकात टाकण्याचे झटके बंद करण्याचे काही स्प्रे असतात ते पण तुम्ही हॉस्पिटलमध्ये ठेवू शकतात. तर झटक्याच्या विषयी तुम्ही जर टीचर्सला कल्पना दिली तर मग त्या मुलाला तुम्ही शाळेमध्ये पाठवू शकतात. फक्त रोड क्रॉस करताना कोणीतरी त्यांच्याबरोबर पाहिजे. पुढचा प्रश्न पॅरेंट्स मला विचारतात की जे मोठे असतात, अठरा वर्षाच्या पुढील जे व्यक्ती असतात तर ते ड्राईव्ह करू शकतात का? तर युजली ज्यांना एपिलेप्सी असते त्यांनी शक्यतो ड्राईव्ह करता कामा नये, कारण की ड्राईव्ह करताना झटका आला तर त्यांचा ॲक्सिडेंट होऊ शकतो आणि दुसऱ्यांना पण इजा होऊ शकते. तर ड्रायव्हिंग करणे हे शक्यतो म्हणजे टाळलेच पाहिजे ते, आणि ते लिगली पण अलाउड नाही आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच ते तुम्ही करू शकता.
पालक पुढे विचारतात की अशी मुले त्यांना काही अभ्यासात अडचण वगैरे येऊ शकते का? तर युजली जर झटके व्यवस्थित कंट्रोल असेल तर युजली त्यांना काही वेळेस अभ्यासात, बऱ्याच मुलांना अभ्यासात त्रास होत नाही, परंतु काही मुलांना त्या झटक्यांमुळे अभ्यासांमध्ये अडचण येऊ शकते. जर त्याला अभ्यासात काही अडचण येत असेल, त्याचे जे अभ्यासातले जे रिझल्ट्स आहे, ग्रेड आहे ते कमी होत असेल तर तुम्ही डॉक्टरांशी सल्लामसलत करून त्याविषयी तुम्ही त्याचे ट्रीटमेंट वगैरे करू शकतात. बरेच जे मोठे व्यक्ती असतात ते आम्हाला विचारतात की असे मुलं जे व्यक्ती आहे की ते लग्न करू शकतात का, त्यांना मुलं होऊ शकतात का, त्यांच्या मुलांना झटक्याचे चान्सेस काही असतात का? तर मित्रांनो, जर झटके व्यवस्थित कंट्रोल असेल तर असे व्यक्ती सामान्य जीवन जगू शकतात, लग्न करू शकतात, त्यांना मुलं पण होऊ शकतात. काही जे जेनेटिक झटके असतात ते त्यांच्या मुलांना होण्याचे काही पर्सेंट चान्सेस असतात, परंतु त्याच्यावर पण ट्रीटमेंट असते. त्याच्यामुळे अशी व्यक्ती लग्न करू शकतात, नॉर्मल जीवन पण जगू शकतात. फक्त कसं असतं की जे मुली आहे मोठ्या की ज्यांना झटक्याची औषध आहे आणि त्यांचं लग्न होऊन त्यांना जर मुलं होण्याचे चान्सेस असेल तर त्या औषधांचा त्यांच्या जे गर्भ असतं त्याच्यावर काही परिणाम होतो की नाही त्याचं तुम्ही डॉक्टरांशी डिस्कशन केलं पाहिजे प्रेग्नन्सी प्लॅन होण्याच्या पहिले, आणि त्यानुसार जे काही गर्भासाठी सेफ औषधं असतात ते डॉक्टर प्रेग्नन्सी प्लॅनिंगच्या पूर्वीच ते बदलून देऊ शकतात. तर ते तुम्ही डॉक्टरांशी डिस्कस करणं अत्यंत गरजेचं आहे. युजली आम्ही अशा मुलांना व्यवस्थित झोप घेण्यास सांगतो, कारण की झोप कमी झाली तर झटका येऊ शकतो. अशा मुलांना आम्ही जे चमकदार लाईट असते, म्हणजे टी व्ही मोबाईल पाहताना अंधारात न पाहता लाईट चालू करून दुरून पाहिलं पाहिजे, किंवा जे फ्लॅश ऑफ लाईट होतात ना की जे चमकणारे लाईट असतात त्यांच्यामुळे काही झटके प्रेसिपिटेट होऊ शकतात, तर ते अवॉइड करण्याचा आम्ही त्यांना सांगत असतो. तर ओव्हरऑल सांगायचं म्हटलं तर जे झटके अपस्मार असणारे जे मुलं किंवा व्यक्ती असतं ते नॉर्मल जीवन जगू शकतात. फक्त थोडी जी प्रिकॉशन घेतली तर त्यांचं जीवन पण सेफ असतं. तर तुमच्या मुल पालका पाल्याला, तुमच्या कोणी नातेवाईकांना जर झटक्याचा त्रास असेल तर हे तुम्ही प्रिकॉशन घ्या. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तो लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा की जेणेकरून समाजामध्ये झटक्यांच्या झटक्या या आजाराविषयी चांगल्या प्रकारे इन्फॉर्मेशन पोहोचून असे मुलं नॉर्मल जीवन जगू शकतात. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Have wonderful day.